ज्याचा जप समस्त जग करतय त्यांचा जप कोण करतय ते कुणाचा जप करतात तर ते ज्यांचा जप करतात किंवा ते करतात ती म्हणजे माता ललिता आणि हे स्पष्ट दत्त महाराजांनी त्रिपुरा रहस्य ग्रंथामध्ये सांगितलंय तर चर्याखंड तीन खंड त्याच्यामध्ये आहेत त्याच्यातले बहुतांशी खंड आपल्याला उपलब्ध होत नाहीत कारण बऱ्याचदा काय होतंय की जर ललिता किंवा याच्या बाबतीत जर विचाराल तर हायग्रीव हयग्रीव नावाचे एक मह ऋषी होते हयग्रीव महर्षी असतील अगस्त्य महर्षी असतील लोपामुद्रा असतील स्वतः मनु चंद्र या सगळ्यांनी श्रीविद्या उपासना केली तर ह्यामध्ये असा उल्लेख येतो की माता सांगते की इवन दो कुणीही तुम्हाला श्रीविद्या विचारेल कुठला मंत्र विचारेल तर सांगायच नाही तर माता सांगते राज्यम देयम शिरो देयम न देई ते षोडशाक्षरी श्रीविद्येमध्ये देवीचं नाव जे आहे षोडशी mm. तर त्याच्यामध्ये षोडशाक्ष षोडशी म्हणून एक मंत्र असतो किंवा षोडशी दीक्षा होते त्यात मिळालेला मंत्र राजाला जर समजा मिळाला तर राज्या राजाने स्वतःचं राज्य लुटून द्यावं स्वतःचं शिर कापून द्यावं तर मंत्र कोणाला सांगू नये का तर स्वमातृ योनिर गोप्य हा स्वतःच्या आईच्या योनी इतका गुप्त ठेवावा असा तो मंत्र असतो